मग द्या काय कोणला कोणाला द्याला सगळं सांगायचं चला निघालेत रे बलो तुमचे आभार मानायला आलो हा नमस्ते मुलं बाळ घेऊन आलात पण तुम्हाला त्रास नाही झाला बाकीच्या खूप त्रास झाला खूप त्रास झाला त्या ट्रान्सपोर्ट इतके पैसे ऍडव्हान्स घेतलान गाड्यात नाही सोडलान लय फसवलं काय तर पाच पन्नास गाडीचे पैसे घेऊन गाड्यात नाही सोडला आणि पन्नास सीटरच्या गाड्या घेतल्या दिला तीस तीस सीटच्या गाड्या सगळ्या बाजूनी लुटलं लोकांच्या हाल झाले ते बाकीचं ठीक आहे ते बघता येईल आपली लोक भरपूर परत गेली ते वाईट झालं कसं म्हणजे आपल्या आपल्या हक्काची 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 येणार तो आपल्यालाच देणार होता हक्काची आणि आपण पहिल्या दिवशी सगळी सोय केली होती शंभर टक्के पेमेंट केलं होतं असं पण अर्धवट नाही काय केलं होतं काय इलाज नाही महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक लागली त्यांना दणका दिलाच पाहिजे देऊ या तुला माझा दानका माहिती <laughs> <तारा> धामापूर्ण <था। laughs> <तेरो तालाग। laughs> कुंभारखानी कुंभारखानी ओळखता काय मला कुठलं ओळखताय म्हणा आम्ही कसं ओळखतो तुम्हाला हा शेती करताना कुठून सुटला गाडी कुठून सुटली ड्रायव्हर झोपला होता उगा त्यांनी झोप काढली नवी होतं चौकात मस्ती करू नका रस्त्याला गाड्या बिड्यात ट्राफिक असतील रात्री भरपूर ट्राफिक होत आम्ही तीन वाजता आलो आज दुपारी निघाला होतात किती वाजता बारा वाजता सगळे सगळ्यांचे हाल झाले त्याचे पण त्याला इलाज नव्हता महाराष्ट्रात एकाच वेळेला निवडणूक मी दोन तीन टप्प्यात निवडणूक व्हायची निवडणूक आई तुझी चालले आले होते काय कसे आले होते फिराया तो बॉट बघ पोरांनी काल गेली बॉट कोणला तेल होत नाही Sokak dah? Ikan? Okey. Tunggu. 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 Tunggu.